बारा तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाऊ गवार चाळीस ते सत्तर रुपये भेंडी वीस ते चाळीस रुपये टोमॅटो आठ ते बारा रुपये वटाण पंचवीस ते चाळीस रुपये केवडा वीस ते चाळीस रुपये तोडका वीस ते पस्तीस रुपये मिरची चाळीस ते साठ रुपये गोपळा आठ ते चौदा रुपये काकडी आठ ते पंधरा रुपये हिरवी काकडी आठ ते चौदा रुपये फाफडा पंचवीस ते पस्तीस रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये डांगर चार ते आठ रुपये फ्लावर सहा ते बारा रुपये कोबी तीन ते पाच रुपये वांगी दहा ते पंचवीस रुपये डोबळी पंधरा ते तीस रुपये तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये शेवगा पंधरा ते तीस रुपये चवळी दहा ते वीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी मेथी पाच ते आठ रुपये जोडी शेपू चार ते सहा रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स पंचवीस ते चाळीस रुपये बैमूग शिंग पंचवीस ते पन्नास रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते दहा रुपये डेमसे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे आठ ते अठरा रुपये जळगाव वांगे दहा ते वीस रुपये पालक तीन ते सहा रुपये जोडे कांदापात चार ते आठ रुपये जोडे स्वीटकॉर्न आठ तेरा रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज दहा ते बावीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांचे व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा